नमस्कार. दर्शन अमावस्येला पूर्वज प्रसन्न होतात आणि तर्पण आणि पिंडदान करून आशीर्वादही देतात. दर्शन अमावस्येच्या दिवशी पूर्वजनांसाठी तर्पण आणि पिंडदान केले तर 3 पिढ्यांमधील पूर्वजनांचा मोक्षही मिळतो. असं म्हटलं जाते की अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करावे नाही. परंतु तुम्हाला माहीत आहे का, हिंदू धर्मात एक अशी अमावस्या आहे की ज्याला अगदी उत्साहामध्ये साजरे केले जातात. धर्म ग्रंथानुसार दर्शन अमावस्याला मोठ्या प्रमाणात साजरा करतात. दर्शन अमावस्याच्या दिवशी स्नान करून दान केल्याने पुण्यही मिळते. दर्शन अमावस्याच्या दिवशी पूर्वजनांसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात. दर्शन अमावस्याच्या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदानही केले जाते. दर्शन अमावस्येला केलेले तर्पण आणि पिंडदान पूर्वज प्रसन्नही होतात. दर्शन अमावस्याच्या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पूर्वजांचा मोक्षही मिळतो. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 वाजता सुरू होईल आणि 29 मार्च रोजी दुपारी 4:37 वाजता संपेल. अशा परिस्थितीत दर्शन अमावस्या फक्त 29 मार्च रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतात. जो कोणी दर्शन अमावस्येला आपल्या पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान करतो त्याच्या पूर्वजांच्या 3 पिढ्यात मोक्षही मिळतो. दर्शन अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात, ज्यामुळे घरात सुख आणि समृद्धीही येते. तसेच पृथ्वीच्या वाईट प्रभावापासून मुक्तताही मिळते. दर्शन अमावस्येला पूर्वजांचे तर्पण कसे करावे? तर्पण करताना कोणत्या गोष्टी वापरल्या पाहिजे? चला जाणून घेऊया. दर्शन अमावस्येला सकाळी पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर तर्पणासाठी दक्षिणेकडे तोंड करावे. पूर्वजांचा तर्पण अर्पण करण्यासाठी जव, कुश, गूळ, तूप, संपूर्ण तांदूळ आणि काळे तीळ वापरावे. पूर्वजांना तर्पण अर्पण करताना त्याचे ध्यान करावे. पाणी घेऊन ते पूर्वजांची अर्पणा करावी. पूर्वजांची प्रार्थना केल्यानंतर प्राणी आणि पक्ष्यांना अन्नही द्यावे. याशिवाय देणग्या देखील द्याव्या लागतात. स्कंद पुराणानुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी गंगा नदीत जव, कुश, गूळ, संपूर्ण तूप, संपूर्ण तांदूळ आणि काळे तीळ आणि खीर मधात मिसळून अर्पण करावे. असे केल्याने पूर्वज 100 वर्ष समाधानी राहतात, तेही आनंदी होतात आणि आशीर्वाद देतात. पिंडदान पद्धत. सर्वप्रथम पवित्र नदी स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. नंतर पूर्वजांचा फोटो स्टँडवर लावावे. शेण, पीठ, तीळ आणि बार्लीपासून एक गोळा बनवा. पीठ तयार करून पूर्वजांना अर्पण करावं. पितृदोषाच्या शांतीसाठी पूर्वजांचे ध्यानही करावे आणि मंत्राचा जपही करावा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.